नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. अतिवृष्टीचा खरीप पिकांना फटका, शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना थेट चटका, एकतीस हजार हेक्टर पिके बाधित. सर्वाधिक पिकांचे नुकसान नंदुरबार आणि धडगाव तालुक्यात. केवायसी विना एक हजार एकशे तीस शेतकरी अद्याप मदतीच्या प्रतीक्षेतच. सांगोला तालुक्यात अठ्ठावन्न हजार एकशे वीस बाधितांना मिळाले पंच्याहत्तर कोटी. ई केवायसी करून घ्या. नऊ वर्षांपासून लालफितशाहीत अडकले तीन लघुसिंचन प्रकल्प. माणिकगड पहाड परिसरात सिंचनाची कायमस्वरूपी सोय व्हावी, शेतकऱ्यांना आशा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पीक विम्याची नुकसान भरपाई द्या. नुकसानीपोटी दुसऱ्या हप्त्याचे दोनशे तेरा कोटी भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. हिवाळी अधिवेशनात येणाऱ्या व्हीआयपींसाठी व्याघ्र प्रकल्पात वीस टक्क्यांचा कोटा. जंगलात गर्दी वाढण्याची भीती, पर्यटकांचे वाढले टेन्शन. अतिवृष्टीचे पंचनामे अपूर्ण, स्वाभिमानींकडून निवेदन. आठ दिवसांत निर्णय घ्या अन्यथा आंदोलन छेडणार. महिला योजनांमुळे राज्यांच्या तिजोरीत झालाय खडखडाट, अर्थव्यवस्थेवर वाढतोय ताण. सर्वच पक्षांसाठी निवडणुकीचा आधार. हाँगकाँगची आग पसरली ज्वलनशील पदार्थामुळे. दुर्घटनेत मृतांचा आकडा त्र्याऐंशीवर, दोनशे ऐंशी जण बेपत्ता. शेतीमध्ये खुशाल उडवा चारशे मीटरपर्यंत ड्रोन, परवानगीची गरज नाही. केंद्राचे नियम शिथिल. ड्रोन खरेदीसाठी दहा लाखांपर्यंत अनुदान मिळेल. ऑपरेशन सिंदूर हे दहशतवादविरोधी धोरणाचा टप्पा, राष्ट्रपती. देशाच्या लष्करी ताकद व नैतिकतेचे दर्शन. गाव नकाशावरील रस्त्यांची अभिलेखात रंगनिहाय नोंद होणार. सर्व तालुक्यांमधील पंधरा गावांमध्ये अंमलबजावणी. साडेसात हजार हेक्टरचे ऑक्टोबरमध्ये नुकसान, राज्य सरकारकडे भरपाईची मागणी. रोजच्या शेतकऱ्यांसाठीच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.